अनुदानाच्या रकमेत एक लाख रुपयांची वाढ. जिल्ह्यातील विहिरींचे कामे मंजूर. सिंचन विहिरीसाठी तीन हजार शेतकऱ्यांना मिळणार पाच लाख रुपये. आता नवीन अर्ज भरण्यास महिलांची तारांबळ. जिल्ह्यातील सहा पॉईंट तेवीस लाख लाडक्या बहिणी लाभासाठी ठरल्या पात्र. सततच्या पावसामुळे सोयाबीनचे नुकसान, पंचनाम्याची प्रतीक्षा. देऊळगाव राजा तालुक्यातील चित्र, शेतकरी हवालदिल, मदतीची मागणी. अनुदान रखडले, यामुळे शेतकऱ्यांनी बदलला मोबाईल नंबर. पीएम किसानच्या पोर्टलवर सुविधा, चुकीच्या क्रमांकाची दुरुस्ती. शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. पॉलिटेक्निक प्रवेशामध्ये यंदा विक्रमी वाढ. पंच्याण्णव हजार दोनशे शेहेचाळीस विद्यार्थ्यांनी घेतले प्रवेश, गतवर्षीच्या तुलनेत मोठी वाढ. अकोला जिल्ह्यामध्ये पाच हजार घरकुलांची लाभार्थी यादी मंजूर. सततच्या पावसाचा फटका, खरीपातील पिकांचे मातेरे, ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी, शेतकरी चिंताग्रस्त. पातूर तालुक्यात एकतीस हजार पाचशे बहात्तर शेतकऱ्यांची नोंदणी, आठ हजार शेतकऱ्यांची नोंदणी अद्यापही बाकी. पंधरा सप्टेंबरची मुदत, तांत्रिक अडचणीमुळे नोंदणी होईना. ई पीक नोंदणीला उरले केवळ एक दिवस, मुदत वाढवण्याची मागणी. सोन्याचे दर त्र्याहत्तर हजार नऊशे रुपयांवर तर चांदी सत्याऐंशी हजार रुपयांवर. एकाच दिवसामध्ये चांदीच्या दरात चार हजार चारशे रुपयांची वाढ. घराचे स्वप्न होणार साकार, सोळा हजार घरकुलांचे उद्दिष्ट, घरकुल मंजुरीची प्रक्रिया सुरू, कागदपत्रांसाठी नागरिकांची लगबग. वाशिम जिल्ह्यामध्ये सहाशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांच्या बांधावर सौर पंप, सोलर पंप बसवला आणि टेन्शनच गेले, बटन दाबलं की शेतात पाणी. सोयाबीनवर पिवळा मोझॅक, शेतकऱ्यांनो वेळीच करा प्रतिबंध, उत्पादन घटण्याची भीती, कृषी विभागाने सुचविल्या उपाययोजना. कृषी विभागाने संभ्रम केला दूर, लाभार्थ्यांची लॉटरी पद्धतीने होणार निवड, अनुदान नव्हे तर शेतकऱ्यांना मिळणार फवारणी पंप. पंधरावा वित्त आयोग ऑक्टोबर अखेरपर्यंत पन्नास टक्के खर्च व्हावा, ग्रामपंचायतींना लक्ष्मी पावली, अठ्ठावन्न कोटी आले खात्यावर. अत्यल्प अर्ज प्राप्त झालेले आहेत, याची पडताळणी करण्याची गरज. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी दोन महिन्यामध्ये आठ अर्ज. शेतकऱ्यांच्या पदरात मात्र बनग्या आणि भुसकट, खरीप शेतकऱ्यांपेक्षा व्यापाऱ्यांना फायदेशीर. नापिकी कर्जबाजारीपणाला कंटाळून घेतला टोकाचा निर्णय. हिंगोली जिल्ह्यात आठ महिन्यामध्ये वीस शेतकऱ्यांनी संपवले जीवन. मोबाईल क्रमांकाची नोंद करा, वीज देयक मोबाईलवर मिळवा, महावितरणाची ऑनलाईन सुविधा, वीज देयकामध्ये मिळवा सवलत. पिकांना विम्याचे कवच, नुकसान भरपाईचा मात्र पत्ताच नाही. पुढे पाठ मागे सरसपाट, खरीप संपत आलाय, भरपाई कधी मिळणार? खर्च अधिक उत्पन्न कमी, तुम्ही सांगा शेती करावी कशी? शेतकरी करणे अवघड, कामाला मजूरही मिळेनात. वीज महावितरणाला जनतेच्या समस्यांचा पडला विसर, कारभाराला औंढा परिसरातील नागरिक कंटाळले, अधिकाऱ्यांचा मात्र कानाडोळा.
सोयाबीन कापूस अनुदान प्रक्रियेस प्रारंभ, हेक्टरी पाच हजारांची मदत, सरसकट अनुदान देण्याची शेतकरी संघटनेची मागणी. ई पीक पाहणीनुसार महसूल विभागाने यादी जाहीर केलेली आहे. संबंधित शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्रे संबंधित कार्यालयात किंवा ऑनलाईन पद्धतीने सादर करावी. ज्या शेतकऱ्यांची नावे यादीत आलेली आहे त्यांनी नावासमोरील खाते क्रमांकाची खात्री करून घ्यावी. दुरुस्ती असल्यास तसे निदर्शनास आणून द्यावे. कागदपत्रे वेळेत न जमा झाल्यास लाभार्थी अनुदानापासून वंचित राहू शकतात, म्हणून शेतकऱ्यांनी कागदपत्रांची पूर्तता करावी. लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये आणि सावित्रीच्या लेकीला मात्र एकच रुपया. महावितरणची अभय योजना, वाढत्या थकबाकीला बसणार जिल्ह्यात आळा, वीज ग्राहकांचे माफ होणार एकशे सात कोटी रुपये. परभणी मराठवाड्यामध्ये आहे आघाडीवर, अजूनही अर्जाची संधी. वयोश्री योजनेत तब्बल एकवीस हजार अर्ज, बारा हजार पात्र. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी चौसष्ट कोटी चौतीस लाख निधीची गरज. सेलू तालुका अतिवृष्टीने सत्तेचाळीस हजार हेक्टर क्षेत्र बाधित. प्रति क्विंटल नऊशेचा गाठा सहन कसा करायचा? महसूल मंडळनिहाय सोयाबीन केंद्र सुरू करण्याची क्रांतिकारी संघटनेची मागणी. शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या व ही बातमी जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.